हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. तर भावा बहिणींना, करते दळण. आताच डॉक्टर आलं होतं, डॉक्टर बोलावलं होतं घरी मी. ते आज इंजेक्शन होतं ना, मग ते इंजेक्शन घ्यायचं होतं, त्यामुळं डॉक्टर घरी बोलावलं होतं. आता मला तर काय तालुक्याला जाणं व्हायना, माझा हातपाय लटा लटा कापत यात. तुम्हाला सांगते, चक्कर येते. मग काय तालुक्याला काय मी गेले नाही, म्हणलं आपली कॅपॅसिटीच नाही तालुक्याला जाण्याची. मग जी सलाईन लावती ना मी, तो कधी बी दुखणं आल्या बघा सलाईन लावती, त्या डॉक्टरकडून डॉक्टरला बोलवून घेतलं घरी आणि घरी दिलं ही काय म्हणतात इंजेक्शन. लेकी आल्या काय ना माझ्या शाळेतून.
इंजेक्शन दिलं, घेतलं का?
घेतलं की.
एकटेच गेलती काय?
अगं डॉक्टर बोलावलं होतं मी. मी डोकं तर विचारलंय का जायला. पांढरे शिपट झालेली दिसाना काय ते गिरणीचं दिवसभर काम चाललंय.
काय काम चाललंय?
ती गिरणीचं घेतलं ना करून, ती ठास ठुस काय मग काय तर.
दळण दळता येत.
हे काय आता तीच प्रयत्न करणार आहे भावा बहिणीनो. ही नीट कशासाठी केलंय मी. आता जरा स्वतःहून प्रयत्न करते ना, बघू येतंय का दळायला मला. कोणतं बी काम काय लगेच लगेच माणसाला येत नाही, त्यासाठी टाइमच लागतो. आता शिकता शिकता शिकन. आता दळण दळा येतंय का बघती. तर पुरीला घेऊन जाणार आहे मदतीला. आता मला कसं आहे भ्या वाटेल, म्हणजे पहिल्यांदाच कुठली बी गोष्ट आपल्याला करायची म्हणलं की भ्याच वाटतं ना भाऊ बहिणींना. एकदा नजर मेल्यावर काय नाही अडचण. आता पुरी आल्यात हाताखाली, काय नाही टेन्शन. एकटीला काय करायचं म्हणलं की लय ताण येतो. एक तर मला आरामच आराम करायला सांगितलंय, जास्त बोलाय सुद्धा नाही सांगितलं. दम लागतोय ना, रक्त ही कमी झाल्यामुळं हृदयाला रक्त पुरवठा कमी व्हायला लागला, छाती जड होती, श्वास गुंततोय, लाल पेशी ज्या गोल पेशी असतात ते बारीक झाल्यात, फिकट झाले, ते पांढरी शिपट झाली बघा आज मी. ए माझ्या लेकीनो म्हणत्याला आली की लागली बाय आमच्या माग. ए माझ्या लेकीनो, केलं बघा गव्हाचं. काल आणलं. ती जी पीठ आहे ना त्या घमेल्यातलं, ती एका गोणीत ओतून ठेवू, म्हणजे आहे ना खाली लावाय. आता चेकिंग करायला नको होय. आता स्वतःला दळा येतंय का बघायचं सेपरेट. भ्या वाटतंय भावा बहिणीनो. एकतर आपल्याला ती त्याचं दोन तीन सिस्टीम संगच आहे, तर काय सांगायचंय. हा, कोणचं? अगं मी पाणी टाकून ती मगाशी ही केलंय, ती पीठ आहे ना, ही आहे कचकचीचं पीठ आहे, ती काय खायचं नाही पीठ. हा, कुपनाचं दळल्यात. आता पहिलं शेतगहू होतं, ती बी घातलं न काय करायचं मग आता? झालंय हो का, आपल्याला दळण दळायचं या उरका. तुम्ही माया साईट हिरून या सांगा. पण भावा बहिणीनं मी बी शिकणार की. एकदा कोणची जिद्द पकडली ना की पकडली मग. हा, तुमच्या पूनमताईचं असं असतंय, बिहणार थोडी पण शिकणार. कुत्र एक काही वाळता येतो का तिकडे त्या बायडा त्याचं कोणाच ठाव. हो का, आता दळण नीट केलंय म्या गव्हाचं, बरंच लय केलंय. आता आपण दळणार आहे भावा बहिणींनो, दळणार. तर चला आता दळण घेऊन निघते आता मी दळायला. तुम्हाला दाखवते जमतंय का नाही मला दळायला. चांगलं झटक. ती ती तिथं वर फडका आहे बघ, त्या फडक्यानं पुसती घाम्यालं. अयो, इंजेक्शन घेतलंय हो का, आताच खूप हुळहुळ झाला. आज दिवसभर पांढरी शिपट झाली.
धर बरं ही, चल. हा चल, ही धर. आज पांढरे शिपट होणार आहे मी भावा बहिणीनो. आज शिलाई मशीनवर नाही बसली मी. आज हिरबळ त्या गिरणीच चालू होतं काम. चला आता शिकू जरा आपण गिरण. बघा रात्री ऐकलंय तिने, मम्मीला लय काम नाही करायचं म्हणजे ती काय त्यात टाकायचं.
इकडं न्यायचंय का तिकडं?
ए चला ए दळण दळायला चला भावा बहिणीनो, चला. हो का आता आता आहे ना, तुम्ही फक्त बघत राहा, मी दळत राहती. ए इकडे या. भ्याव वाटतंय भावा बहिणींनो, कसं आहे जमलं पाहिजे.
सांगितलं असेल ना कसं कसं करायचं काय.
धर मस्त सांगितलंय पण कसं जमलं पाहिजे.
चाललंय ट्राय.
मम्मी आहे ना आता माघारी येते मला.
ट्राय. हा चालत चालल
हा माघारी अगं चावीस मारल्या का आधी येते माघारी बस.
चालल ना. बर बर बर.
थोडं थोडंच टाक म्हणजे.
अयो अरे देवा देवा, ये ग मावले नीट पीठ येऊन दी.
लय नको पाया पडू.
द्या वाटतंय भावा बहिणींनो, पहिल्यांदा आहे ग. करू का चालू? अजून एकदा पाया पडते.
ती घामेला ठेव खाली.
कसं थांबे, ठेवावं लागेल नाही का?
हम्म. इथे थांब, हे कर ना.
हा.
चाललंय मामा वासन दळायचं. येत आहे का चांगलं?
डबा आणला मला पुरीला झटकून.
शिवने, अय शिवने, ती वर घ्यायचं असतं का? हो.
डबा आणला झटकून ते. ती बंद कर. बघ बारीक येतंय.
हा, पीठ लावून बघ ना.
चांगलं येतंय बारीक.
दाखव. हम्म, मस्त येते.
देव पावला भावा बहिणीनो, मेरे भोलेनाथ की जय हो.
यायला लागलं.
एक एकदम भारी पीठ. म्हणलं येत आहे का नाही, येत आहे का नाही, धाक धूक धाक धूक धाक धूक धाक धूक.
सगळी भरली.
हे पप्पाला व्हिडिओ कॉल कर की. आपल्या गिरणीचं दळण आहे भावा बहिणीनं.
सगळी पिठाने भरली.
पियाला म्हणा पिठाची चाळण आण, ती चाळून घ्या, त्याच्यात हे करू. जय भोलेनाथ. अशी साथ द्या भोलेनाथ, मला माहिती नाही अजून.
सोजीची आणली होय, पिठाची आणायची ना.
हा, असू द्या, असू द्या. चल.
शिवण्या जा आपली गुणी आण पीठ टाकाय.
थांब ना.
<laughs> भवया आणि तीन पांढऱ्या झाल्यात.
आता कसं व्हायचं माझा अवतार? झाली का? हा?
जाऊ का हे?
हा.
नीट कर. चालू केला का?
तुला तुला येते ना पिठाची गिरणी चालवायला? नाही.
ती जास्त असतं ना इथं, कमी जास्त कमी असतंय, कमी जास्त होतं.
ती जमतंय मला, ती जमतंय, पण भ्या वाटतंय पहिल्यांदा असल्यामुळे.
नाही, इथं ही ही फिरते ना, ही कमी करायची असती.
हा, ती केलंय. ती केलंय मी. मग बघ ना पीठ घातलं.
हा, भारी.
आणि ह्यो डांका चालतंय का हे?
पट्टा वाळतो ना अगं, त्याला पाणी द्यावं लागेल.
मग त्याच्यावर हे करावं लागतो का ह्याच्यावर?
हा हा, किती करायचं अगं, द्या वाटतंय मला पहिल्यांदा.
बर ग, पण लय राडा होतो.
हे माझा काय राडा
ती नाही, सगळे जाळ्या ती होणार इथे बाई.
हा, ही करून घे, इकडच्या साईड ह्याला ही करून घे.
काय तेवढं तरी होत, तरी होत्या जाळ्या.
अगं अर्धी साईड काहीतरी असं ही करून हे गिरणीच ही करायचं.
नाही राहून द्यायचं इकडं, तरी जाळ्या होणार सगळीकडं, तरी सगळीकडे जाळ्या होत्या.
हा, आता पिठात खाय शेवटी म्हणल्या पकड,
हा, आणि डांक्या कसं असं किलोला कसं हे करून देणार तिथून?
जसं असेल दुसरीकडे तसं.
हा, बाया पहिल्यांदाच दळतात ना,
हा, ह्या वाटतंय अगं मला
याला काय झालं?
काय मला नाही.
फक्त पट्ट्याचा हात नाही जाऊन द्यायचं एवढंच आहे. काय झालं तुमच्या गिरणीला? का हे आलंय का? ही आहे का? ही ही ना हे आलंय, ही काढून टाकलं. ही आमचं आहे ना, आमचं फक्त एवढंच जात्याचं ही नाही आम्ही बसवलेलं, आमचं काढून ठेवलेलं आहे.
हा,
तिथे बसतच नाही ते.
नाही नाही, ती काढलंय ना आम्ही, ती मडगार्ड ती नाही काढलं, जातच तेच होऊन आहे.
तसं नसतं, ती काढलं तुम्ही ती तरी गिरण चालणार. ही याच्यात जॉईंट जातो, त्याच्यात काहीच नाही, त्याच्यात फक्त तीन साईड असते.
नाही का त्याच्यात जात, त्याच्यात जॉईंट आहे. तो कडेला कडेला तो आता
आमचं ते तसं आहे ना जॉईंट, ते काढलं ना ते निघत. आमचं बी तसंच आहे ना.
गिरणीवाला सांगून गेलाय तिथं तर महत्वाचं आहे म्हणून.
आमच्यात आमची तुमची एक सारखी गिरण आहे ना, आमची ही नाही काढून ठेवलेलं आहे बाबा.
ती बारकी आहे ना.
ही आमची मोठी त्यामुळे बाई पाणी.
पडतंय ना बराबर मापात? तुला माहिती आहे आता तुमच्या घरी आहे म्हणलं.
बरोबर आहे ना, बारीक पीठ मग ह्याच्यावर तरी काय लय बारीक लावल्यावर जात फुटन ना.
हा, लय बारीक आहे.
आतलं जात फुटन ना मग. चला बाई, जाते.
एकदा हळू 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 येईल.
आता बी आता तुम्हाला यायला लागलं की पुन्हा ब्याव बी नाही वाटायचं आम्ही.
हा मग.
आज पहिल्यांदा चालू केली ना,
हा, पहिल्यांदा.
त्यामुळे ब्याव वाटतंय, पुन्हा नाही वाटणार. तुमची गिरण चालू
चालू केली काय लगेच?
हा, पांढरी फुकट झाली मी आज दिवसभर.
हा, पांढरं होत त्यांना.
जमतय का भावा बहिणीनं? लय भेट भेट केली यावं, काय सांगायचंय. म्हणलं जमतय का नाही, जमतय का नाही, जमतय का नाही, नुसतं धुक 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 धुक.